Asud गावामध्ये 21 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी दापोलीकडून वटपौर्णिमेचे औचित्य साधून वटवृक्षाचं वृक्षारोपण अभियान हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात राबवण्यात आला. यावेळी आसूदच्या वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. हा कार्यक्रम राबवताना अनेक मान्यवरांची उपस्थिती पाहायला मिळाली. यामध्ये राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष साधना बोत्रे, राष्ट्रवादीच्या महिला तालुकाध्यक्ष विनिता शिगवण, प्रदेश सरचिटणीस रमा भोसले, आसूद गावचे राष्ट्रवादी अध्यक्ष तसेच गावातील तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप बांद्रे, ग्रामपंचायत सदस्य कल्पेश माने, पिंट्या माने, बाला पवार, जितेंद्र मांडवकर, समृद्धी रेवाळे, वैभव धामणे, ओमकार रेवाळे आणि कावेरी माने असे मान्यवर उपस्थित होते. यावेळी हा कार्यक्रम राबवण्यासाठी साधना बोत्रे यांनी भरपूर कष्ट केल्यामुळे ग्रामस्थांनी त्यांचा आभारही मानलेला आहे. मुजम्मिल जैतापकर, MJ news, Ratnagiri.